माझं नाव निर्जा उदय पष्टे. मी इयत्ता पाचवी अ मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव आनंद लक्ष्मण चंदावरकर विद्यालय, कानिवली असे आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव
Pythagoras theorem.
Pythagoras theorem असे आहे. याचा आकार त्रिकोण असा होतो, याचा आकार चौकोन असा होतो, याचा आकार आयत असा होतो आणि याला एक असे बोलतात.
याचं एम काय? सिद्ध काय करतायत? काय सोपं पडतं?
याच्यावरून लहान मुलांना आकार इझिली समजतात.
आकार.
हां.
हाईट.
हाईट पण.
अजून काय? अँगल.
हा अँगल पण होतो. हा बघा, इथे अँगल पण होतो.
अँगल कसा दाखवा.
हा बघा असा.
ओके, आता कितीचा अँगल आहे?
हा अँगल.
त्याच्यावरनं बघा.
हा अँगल होईल
160.
160.
90 करून दाखवा. 90.
90.
40.
40.
70.
70.
Hare Krishna.
Hare Krishna.